नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मॅथ पार्ट 2चा तास घेणार आहोत, म्हणजे जॉमेट्रीचा. आणि या तासाला आपण सर्व सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी हा तास असणार आहे. आणि या तासाला आपण फर्स्ट युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर आपण आन्सर शीटसहित पाहणार आहोत. यापूर्वीच आपण इतर विषयाच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी semi mathematics part 2, question 1, first unit test, question 1, choose the correct answer. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, 4 गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्याच्यातला अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, हे चारही गाळलेल्या जागा आणि त्यांचे आन्सर. क्वेश्चन नंबर 2, 3 उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला याच्यातली. 9 गुणांचा हा प्रश्न आहे. त्यानंतर क्वेश्चन 3, 4 गुणांसाठी 2 उदाहरणं दिलेली आहेत, त्यापैकी एका उदाहरणाचं उत्तर आपण या ठिकाणी लिहायचं आहे.
Question 4, complete the answer. 3 गुणांसाठी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी लिहायचे. बघा ते उदाहरण. पुढचं उदाहरण. या पद्धतीने चौकटीत अचूक संख्या टाकायची आणि उदाहरण कंप्लीट करायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचे मॅथ 2ची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.